हाय नमस्कार. नवरा ने ना मला, मला यायचंय, नेताय का नाही?
त्या पोरीच्या कामासाठी चाललोय मी.
तर भाऊ बहिणीनं काल झाला लय मोठा पाऊस. काय बदा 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 आला पाऊस भाऊ बहिणीनं. काय काय सांगायचं, वारण कावदानन पाऊसन नका आवरलंय बर का आता, कपडे फिपडे सगळं हो का. तरी राहिल्यात नेहमी अर्धी कापड धुवायची. दाजी निघालय तालुक्याला. ठीक आहे, ती दाजी नाही ना मला तुमचं
अरे काम आहे बाकी माघारी यायचे.
आहे का?
उद्या जाऊ उद्या.
आता रोज हिंडूनच यायचं या दिवाळीच्या मुहूर्तावर. दिवाळी आली आणि रोज हिंडायचं जायचंय आता. होय,
उद्या जाऊ ना उद्या. आज जरा काम आहे, जरा ते कागदपत्र जमा करायचे आहेत ना पोरीची, स्कॉलरशिपसाठी जमा करायची. ते डोमासाईड आणलं होतं, पण आता ते सर म्हणतं की पोरीच्या नावाने पाहिजे. आणि त्या शेतूवाल्याला फोन केला तर म्हणले पोरीच्या नावाने मिळत नाही, वडिलांच्या नावानेच मिळतो. मग कसं काय करायचंय? तर सरांकडे जाऊन गाडी घेऊन मग नेमकं ते शेतूवाल्याला फोन लावा लागेल तिथून. आणि त्याच्यात काय झालंय, ते व्हेरीफाय नाही झालेलं डोमासाठी, व्हेरीफाय हां व्हेरीफाय नाही झालं.
व्हेरीफाय व्हेरीफाय त्या प्रश्नचिन्ह आहे त्याच्यावर आणि ती बरोबरच चिन्ह नाही.
हा,
दाजी कागद बघत नाही. हे काय असे टायमाला कागद बघावं लागतात.
त्याला हुशार माणूस लागतोय ना.
हा
मागच झालं असतं, पण आता ती त्याच्यावर कालावधी गेला दो एक दोन महिने गेलं ना काढलेलं. आता खास त्यासाठी परत दाजीला हेल्पडा मारायची. बरं आता तिथं शेतूमध्ये किती वेळ थांबावं लागतं तिथं काय सांगता येत नाही ना. उगं भटकावं लागणार आहे दाजीला एक वाजेपर्यंत तिथंच.
जाता भटका भटका म्हणला आता काय आधी नाही बघत.
हा
तर काल भावा बहिणीनं हो काही खांब रावल्यात आहे ह्याला, आताच नाही गरज त्याला पाणी मारायचं. ह्यो खांब आत घेतलाय, त्यो बाहेर गेलाय. ती तिन्ही खांब बाहेर घेतल्यात. हो का, जाऊन दे आता, दाजीने रवलंय म्हणल्यावर काय.
हो का भांडी फिंडी सगळी बाई, भांडी तर मरणाची होती बाई भावा बहिणीनो, काय सांगायचंय. पुरी पुरी लय दमवून घेते ते मला. रात्री लय पाऊस आला आमच्याकडं अचानकच, बदा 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 बदा. हो का ही खांब रवलं काल तुमच्या दाजीने. भीम सूर्यक्रांतीचा. हो का भांडी घासली, एवढी भांडी घासली ती तरी अजून कपडे कपडे पडले ते अजून नेहमी अर्धी धुयाची. पहिला विधानात भीम सूर्यक्रांतीचा. हो का दाजी चल पडे तालुका को, मला घेऊन नाही तर अकेले अकेले. ती शेपियाच ही कागदपत्र काय राहिले ती ती द्यायचे ती ना, त्याच्यामुळं येत्या लवकरच का उशीर होतोय कोणास ठाऊक.
तरी दोन वाजता दोन वाजता न्यायला दोन अडीच
हा बर बर ये.
एक वाजता तिथं पेपर सुटतो ना.
तिला घेऊन जायचंय का पियाला?
कोणाला तिथं शाळेत जायचंय ना.
म्हणजे तिला घेऊन यायची का ही करायचंय येताना?
हे डोमासाईडचं बघायचंय, ती करायचंय व्यवस्थित आणि तिथं शाळेत द्यायचंय.
हा
मग आता तिथं पेपर चालू आहे आणि मग तोवर थांबावंच लागेल ना मला तिथं.
बर बर जा
हो का?
दमान जा, कपडे घेऊन ये येताना तुम्हाला. हा मला नाही ही करायला ही ना, मी नाही ना म्हणजे मला नाही ना जाऊ वाट ना तालुक्याला, त्याच्यामुळं दाजीला कपडे कोण आणायचं मग भावा बहिणीने. तर दाजी आणल तवा खरं, मी आणला तर दाजी कपडे घालताय ना तर घालीतच नाही. कसं काय करायचं? हा जाना उरक ती नेहमी अर्धी कपडे थोडीफार राहिल्या तेवढी टाक धुवून. गिजर बंद केला का? हा तुला तर कशाचा कटाळा एवढा येतोय आणि कशाचा नाही देव जाण बाबा, अवघड आहे. त्या अपूर्वाचं इतकं अवघड आहे ना भावा बहिणीनं, तिला कोणचंच काम होत नाही, करत बी नाही कोणचं काम. तरी एक काम करायचं म्हणलं तरी तिला असं वाटतंय की मी लय किती मोठं काम केलंय काय नाही. गिजर बी लावती नुसती घुम्यावानी आहे ना बसायचं काम करते. लय अवघड आहे ते अपूर्वाचं, कसं व्हायचं ते का हो बाबा तिचं तर मला तर लय विशेष वाटतंय. तर आज जरा उलसक बरं आहे बरं का भावा बहिणीनं मला, त्याच्यामुळंच तुम्हाला तुमची पूनमताई जरा उलशीक फ्रेश फ्रेश दिसत असेल. आज जरा बरं आहे, नाही तर नुसतं गळाल्यावाने झालं होतं ना. तर आता दिवाळीची तयारी करावं लागेल भावा बहिणीला. दिवाळी काय काय बनवायची तयारी, तर चला बघू बनवायला लागल्यावर तर दाखवीनच तुम्हाला काय काय बनवलं ते, काय काय बनवायचंय ते दाखवीनच. आता सध्या तर उलसक जरा आज जरा बरं वाटतंय, नाही तर तरी हातापायात हो का आग चालली, गळाटा होतोय, चक्कर येते. तरी आज उलीस बरंच आहे म्हणायचं. निदान निदान टणटणीत अशी हिंडू फिरू तर शकती. आणि काल दुपारपासून जरा उलसक बरं वाटायला लागलं होतं मला. आणि ताकद ताकद नाही अजून, कमजोरपणाच वाटतोय, पण होईल हळूहळू हळूहळू बरं. हो का सुट्ट्या लागल्या दादा ह्यांना दिवाळीच्या. होय
हा. अरे बाय.
केला गिजर बंद.
केला.
दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या आता आजपासून. पिवला नाही लागल्या अजून,
लागतं ना आजपासून. आजच शाळा आहे तिला.
आजपासून त्यांना पण लागायच्या, त्यांचं पेपर चालू आहे तर कसलं तरी, त्याच्यामुळं तिला अजून सुट्ट्या नाही त्या लागल्या भावा बहिणीने. आणि तिचेच कागदपत्र जमा करायसाठी तुमचं दाजी तालुक्याला गेले तर काहीतरी कागदपत्र जमा करायचे तिची, त्यासाठी. चहा पिली आताच हो का.
चला आता गरा ही चाळावा लागल, खोबरं खोबरं ही खिसावं लागल ही करायला. ते काय म्हणतात करंजीचं सारण करायला. त्या करंजाचं काम लय चिकाट असतंय बघा करंजीचं.
त्याला लय खोबरं खिसावं लागतं. मम्मी, आपल्याला जेवढं खायचं तेवढंच करायचं, जादा नाही करायचं.
हम्म. बर चला, दिवाळी आली जवळ. कधी आहे आज? कनवार आहे, मंगळवारी तर दिवाळी आहे. चला भाऊ बहिणीनो, बाय बाय सगळ्यांना. मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.